श्रीराम समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भगवान गुरुदेव, आपल्या चरणकमली आमचे शतशः प्रणाम असोत. आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवनचरित्र होय. आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत. आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे. त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे, हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे. जय जय रघुवीर समर्थ.
सद्गुरूस जावे शरण, संशयविरहित वृत्तीने घ्यावे नाम. Ram ठेवील ती स्थिती, त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती, त्या नाव खरी विरक्ती. रामा आड जे जे काही, तेथून दूर ठेवी वृत्ती, या नाव विवेकाची प्राप्ती. वृत्ती न होऊ द्यावी विषयी फार, चित्ती चिंतावा रघुवीर. जेव्हा वृत्ती होते विषयाकार, तेथे न राहे सारासार विचार. वृत्ती राही अभिमानाला धरून, तेथे न राही कधी अनुसंधान. जे जे पाहावे ते ते रामच होईजे, ऐसी ठेवावी वृत्ती, रघुनंदन आणावा चित्ती. काळोख अत्यंत मातला, घालवावयास उपाय दुजा न सुचला. होता सूर्याचे आगमन, काळोख जाईल स्वतः आपण. तैसे Ram करता हा भाव ठेवता चित्ती, उपाधिरहित बनते वृत्ती. वृत्ती असावी शुद्ध, संत सज्जनांना प्रमाण, त्याने संतुष्ट होईल नारायण. जग स्वार्थमूलक खरे, हे आपले वृत्तीवरूनच ओळखणे बरे. वृत्ती अलग करावी सर्वांहून, आलेली उर्मी करावी सहन. सर्व करता जाणून रघुनंदन, निसंशय करावी वृत्ती आपण. सद्गुरूस जावे शरण, संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम, जे सुखाचे आहे धाम. शुद्ध ज्याचे अंतःकरण, शुद्ध ज्याचे आचरण, परमात्म्याबद्दल शुद्ध ज्याची वृत्ती, त्याहून दूर न राहे रघुपती. सर्व काही करावे आपण, पण वृत्तीने त्यात न गुंतावे आपण.
नामात ठेवावे प्रेम, तेथे प्रगटेल पुरुषोत्तम. देहाचे चलन ज्याचे सत्तेने, त्या रघुपतींचे स्मरण असावे आनंदाने. वासना नामापायी जडली, धन्य धन्य सज्जनी मानिली. पाणी माती एक झाले, वेगळे नाही करता आले. निवळी घालावी पाण्यात, पाणी स्वच्छ होते जाण. तैसा विषयात राहून जगती, नामाची ठेवावी संगती. विषयाचे विष शोषून घेई, ऐसी आहे नामाची प्रचिती. शक्य तितके राहावे नामात, याहून दुसरे न आणावे मनात. परापश्यंती वैखरी वाणी, यांच्याही पलीकडे नाम ठेवा स्मरणी. नामापरती उठेल वृत्ती, तेथे सावध असावे तुम्ही. जो नामात राहिला दंग, त्याने लुटला रामरंग. रामनाम बोलावे वाचा, काळ न येऊ द्यावा काळजीचा. नामाविण Ram, जैसे पाकळ्याविण फूल जाण. नाम ज्याने घेतले सर्व काळ, जिंकला त्याने एक अंतकाळ. भगवंत ठेवील त्यात हित मानावे, अखंड Namasmaran घ्यावे. नामात स्वतःचा विसर, हेच देईल रघुवीर. भगवंताची प्राप्ती, संतांची संगती, नामाचे प्रेम हे भगवत कृपे वाचून नाही साधत जाण. सतत करावे Namasmaran, सर्व इच्छा Ram करील पूर्ण. आजचे बोधवचन. त्राता Ram जाणून चित्ती, निर्भय करावी आपुली वृत्ती.
जानकी जीवन स्मरण जय जय Ram. श्रीराम समर्थ.